पन्नास ते साठ वर्षांपासून सुरू असलेला उसगावचा रस्ता एसीसीने बंद केल्याने उसगावला जाणाऱ्या येणाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे देवराव भोंगळे यांच्या नेतृत्वात घुग्घुस तालुक्यातील उसगाव व नकोळा येथील हजारो गावकऱ्यांनी आंदोलन केले होते. दोन दिवसात पूर्णतः रस्ता सुरू न केल्यास घुग्घुस येथे आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला होता. त्यानंतर देवराव भोंगळे यांच्या आंदोलनाच्या धसक्याने एसीसी सिमेंट कंपनीने उसगावचा रस्ता आधीच सुरू केला होता, परंतु त्या रस्त्यावरून शालेय बस, ऑटो व नागरिकांना ये जा करण्यासाठी अडचणीचा सामना करावा लागत असल्याने तो अधिक प्रमाणात खुला करण्याची मागणी आंदोलकांनी केली होती. त्यानंतर एसीसी सिमेंट कंपनीने उसगावचा रस्ता पूर्ववत सुरू केला.
गेल्या अनेक वर्षापासनं उसगाववासियांचा वहिवाटीचा रस्ता होता. गेल्या एक महिन्यापूर्वी ए सी सी मॅनेजमेंटनी ज्या ठिकाणी आम्ही उभा आहोत तो रस्ता बंद केला होता. या संदर्भात एक पाच सहा दिवसापूर्वी या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी आले आणि आम्ही त्यांना सांगितलं की आपण लवकरात लवकर रस्ता रस्ता मोकळा करावा. या अनुषंगाने दोन दिवसापूर्वी ए सी सी मॅनेजमेंटचे अधिकारी व आमची बैठक झाली. आम्ही त्यांना सांगितलं की रस्ता एक तर आमच्या मालकीचा आहे, तुमचं म्हणणं आहे तुमच्या मालकीचा आहे, तुमच्या मालकीचा असेलही, रस्ता त्यांच्या मालकीचा नाहीच, पण असेलही तरी आमची वहिवाट ही गेल्या पन्नास वर्षापासूनची आहे आणि ही वहिवाट आपण बंद करू शकत नाही, हे आम्ही त्यांना सांगितलं. त्यावर ए सी सी मॅनेजमेंटचे लोक म्हणाले की आम्ही रस्ता मोकळा करून देऊ. काल पुन्हा जिल्हाधिकारी महोदय आणि आम्ही आणि ए सी सी मॅनेजमेंटची बैठक झाली. त्या बैठकीत सुद्धा जिल्हा प्रशासन त्यांना सांगितलं आणि त्याप्रमाणे त्यांनी रस्ता मोकळा केला. दोन ठिकाणी रस्ता मोकळा केला, पण या ठिकाणी आलं लक्षात असं आलं की हा रस्ता थोडा छोटा झाला, इथून बस जायला अडचण जाते आणि मग सर्व जनतेची मागणी होती की पुन्हा आपण पाच दहा फूट रस्ता वाढवला पाहिजे. मग या संदर्भात सुद्धा आम्ही म्हटलं की रस्ता आत्ताच्या आत्ता मोकळा करा. प्रशासनाने आम्हाला विनंती केली की तुम्ही स्वतः येऊन ही दिवाल पाडण्यापेक्षा आपण प्रशासनाच्या माध्यमातून ए सी सी कंपनीला सांगू आणि दोन दिवसामध्ये पुन्हा हा जो रस्ता आहे तो थोडा मोठा करू. आणि या अशा प्रकारे दोन दिवसाची त्यांनी आम्हाला वेळ मागितली आहे. पहिला टप्पा म्हणजे रस्ता तर मोकळा झाला, पण फक्त आता आमची जनतेची मागणी अशी होती की रस्ता थोडा मोठा झाला पाहिजे, ती सुद्धा विनंती प्रशासनाला करण्यात आली आणि जिल्हाधिकारी महोदय आणि ए सी सी प्रशासनाचे लोक बोलून हा रस्ता पुन्हा एक पाच ते दहा फूट आपण त्या ठिकाणी मोठा करणार आहोत. आणि आज या ठिकाणी जे आमची उसगाववासियाची मागणी होती, या मागणीला आमच्या घुग्घुसच्या सुद्धा महिला शक्ती, मातृशक्ती मोठ्या प्रमाणात उपस्थित झाली आणि शेवटी आपल्या एकीचं बळ आहे, आपल्या एकीचा विजय आहे. आज आपण तुमच्यावर जो अन्याय होणार होता तो अन्याय आपण थांबवला, रस्ता मोकळा झाला आहे. आणि एस सी सीला आमची पुन्हा विनंती असणार आहे की या ठिकाणचं पोल्युशन आहे ते पोल्युशन कमी झालं पाहिजे, लाईटची व्यवस्था, पाणी मारलं पाहिजे, शाळेमध्ये पोल्युशनाची व्यवस्था आहे, त्या सर्व विषयाबद्दल आपण एस सी सीला सांगितलं. आणि आज या ठिकाणी आपण हजाराच्या वर संख्या, मोठ्या संख्येमध्ये महिला पुरुष आपण या ठिकाणी आपल्या या हक्कासाठी, उसगावच्या हक्कासाठी आज आम्ही सर्व उसगाववासी आणि घुग्घुसवासी या ठिकाणी उपस्थित झालो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो. आपल्याला खूप खूप धन्यवाद.